नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा करिअर अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे नैसर्गिक सम आणि विषम संख्यांच्या बेरजी बेरीज करणार. ओके, काय सांगितलं होतं? नैसर्गिक, विषम आणि सम या संख्यांच्या आपण काय करणार होतो? बेरजा करणार होतो. ओके, तर या अगोदर <clears throat> आपण सम आणि नैसर्गिक संख्यांच्या बेरजा अगोदरच्या व्हिडिओमध्ये बनवल्या आहेत. ओके, जर तुम्हाला ते पाहायचे असेल तर त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जाऊन आपण पाहू शकता. ओके, तर यामध्ये सांगितलं आठ ते अठरा पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती? काय सांगितलं? आठ ते अठरा पर्यंतच्या सर्व विषम संख्या. आता आठ ते अठरा पर्यंत सर्व विषम संख्यांची बेरीज जेव्हा आपल्याला काढायची असते तेव्हा इथं घ्यायची आहे पहिली विषम. काय घ्यायची? पहिली विषम प्लस शेवटची विषम. ओके, भागीला दोन तसेच्या तसे अगोदरच्या प्रश्नासारखंच. ओके, गुणेला एकूण, इथं पण एकूण, तीनही प्रश्नात एकूण एकूण, पण काय जो प्रश्न विचारला, ज्याच्यावर प्रश्न विचारला, विषमवर तर विषम घ्या, एकूण विषम, सम विचारला तर सम घ्या, नैसर्गिक विचारलं तर नैसर्गिक घ्या. तर इथं आपल्याला सांगितलंय की आठ ते अठरा पर्यंतच्या विषम संख्या, पहिली विषम कोणती आहे आठ ते अठरा पर्यंत? आठ ही विषम आहे का? नाही. याच्या नंतरची घ्यायची, म्हणजे आठ पासून पुढे आणि अठरा पासून आतमध्ये. याच्या पुढे किती येईल? नऊ पहिली विषम. शेवटची विषम किती येईल मग अठराच्या अगोदर? सतरा येईल. छेदामध्ये दोन आहे, गुणेला एकूण विषम किती आहे? तर आपण पहिले सांगितल्याप्रमाणे एकूण संख्या काढताना शेवटची संख्या घ्यायची. ओके, त्याच्यामध्ये पहिली संख्या मायनस करायची. किती झाले? दहा प्लस एक, हा जो मायनस केलेला असतो तो अगोदरचा एक इथं प्लस करून टाकायचा. ओके, एकूण होणार अकरा. यामध्ये आता या दोन संख्या आहे, एक आहे सम आणि एक आहे विषम. तर काही विषम संख्या आहे आणि काही काही विषम आणि काही सम आहे. तर यामध्ये समला द्या पाच, विषमला द्या पाच, बरोबर आहे. दोनही संख्यांची जात कोणती आहे? सम आहे, म्हणून द्या एक, म्हणून सहा झाले ह्या आणि विषम झाल्या पाच, म्हणून विषम एकूण किती आहे आपल्याकडे? पाच आहेत. ओके, म्हणून आता काय करायचं? दोन दोन ने पाचला भाग जाईल का? नाही जाणार. सतरा आणि नऊ एकूण बेरीज किती होईल यांची? सव्वीस भागेला दोन गुणेला पाच. यांचा इथं भाग का नाही तोडून पाहिला आपण? कारण तेथे काय आहे? बेरीज आहे. बेरजेमध्ये भागाकार तोडता येत नाही, वजाबाकीमध्ये भागाकार तोडता येत नाही, गुणाकार आणि भागाकार असेल तिथेच भाग तोडावा. ओके, तर येथे दोन ने भाग जातो, बे एक बे, बे एक बे, बे त्रिक सहा. ओके, आता तेरा गुणेला पाच काय आहे आपल्याकडं? तेरा गुणेला पाच आहे. तेरी पाची पासष्ट.
ओके, आता आपल्याला सांगितलं यांनी की आठ ते अठरा पर्यंतच्या ज्या विषम संख्या आहेत त्यांची जी बेरीज आहे ती आहे पासष्ट. किती आहे? पासष्ट. म्हणजेच त्या संख्या कोणत्या आहेत? ओके, इथं पहिली राहील नऊ, त्याच्यानंतर राहील अकरा, त्याच्यानंतर राहील तेरा, त्याच्यानंतर राहील पंधरा, त्याच्यानंतर राहील सतरा. या संख्यांची जी बेरीज आहे ती आहे किती? पासष्ट. पण आपण या संख्या जर जास्त दिल्या असल्या लिहून बेरीज करू शकणार आहे का? नाहीये. म्हणून आपल्याला कोणती ट्रिक्स वापरायची आहे? ही ट्रिक्स वापरायची आहे. ओके.